सरगम स्टुडिओ सोलापूर प्रस्तुत स्वर्गीय मोहम्मद रफी यांच्या पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम यादो की महफिल आयोजित केले आहे. या कार्यक्रमात स्वर्गीय मोहम्मद रफी यांनी गायलेले सदाबहार गीत सादर करण्यात येणार आहेत आणि या कार्यक्रमाचे आयोजन संयोजक आरिफ येलाल आणि मॅनेजमेंट जावेद लुंजे यांनी केले आहे. सदर कार्यक्रमात गायक म्हणून आरिफ येलाल, अनिल लोंढे, मुस्तकीम येलाल, सैफन एस एस, अल्ताफ के के, जुबेर पटेल, बाबर आणि गायिका म्हणून प्लेबॅक सिंगर निर्मला निली, आम्रपाली लोखंडे, चैताली क्षीरसागर, जौसेफिया मुर्शद, बाशा सगरी, अमर सोलापूर, अविनाश चिल्ला, अंजली पडसलगी, इरफान गदवाल, कोकलगी सर, शब्बीर पंढरपूर, वर्षा घोडके हे आपल्या सुमधुर आवाजात गाणी सादर करणार आहेत. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर जिल्ह्याचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल आणि जावेद लुंजे हे उपस्थित राहणार आहेत. आणि हा कार्यक्रम तीस सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता हुतात्मा स्मृती मंदिर येथे संपन्न होणार आहे. तरी सर्व संगीत रसिकांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला राहील.
सरगम स्टुडिओ सोलापूर माझं स्टुडिओ आहे. सिंगिंग क्लासेस घेतो आणि दरवर्षी प्रोग्राम करतो. मोहम्मद रफी साहेबांचे, किशोर कुमारचे, मोहम्मद अजीजचे, मुकेशचे, लताजीचे सर्वांचे मी प्रोग्राम करतो. यावर्षी मोहम्मद रफी साहेबांची पुण्यतिथी आहे. तीस जुलैला हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये आम्ही एक संगीतमय कार्यक्रम ठेवलेला आहे गाण्याचा. तर हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आहे, फ्री आहे. या कार्यक्रमामध्ये कर्नाटका हॉस्पिटलची एक सिंगर निर्मला निली हे बी बाहेरून येणार आहेत आणि आपले स्टुडिओचे सर्व कलाकार, गुणी कलाकार म्हणजे आम्रपाली लोखंडे, चैताली क्षीरसागर, एस एस, अल्ताफ के आणि हे नवोदित कलाकार आहे अंजली मॅडम, मुस्तकी मेलाल आणि विशेष म्हणजे आमचे या कार्यक्रमामध्ये अनिल लोंढे सर हे पण आहेत, ते गुरु आहेत, त्यांनी पण क्लासेस घेतात, ते आपल्या शोमध्ये पण त्यांनी भाग घेतलेला आहे. तर हा कार्यक्रम खूप चांगला होणार आहे, प्रेक्षकांना एकदम खूप मनोरंजन देणार आहे. मोहम्मद रफी साहेबांचे आणि मोहम्मद अझीज या दोघांचे आम्ही गाणी घेणार आहे या प्रोग्राममध्ये. तर सगळ्यांना नम्र विनंती आहे की फॅमिली बरोबर यावं आणि गुटखा, तंबाखू, मावा, पानमध्ये.
हे करू नये ही विनंती आहे.
सर, किती वाजता आहे कार्यक्रम?
आपला कार्यक्रम तीस जुलै संध्याकाळी सात वाजता हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये.
मोहम्मद रफी यांच्या पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त आणि मोहम्मद अजीज साहेब यांच्या आठवणीत आम्ही हा गीतांचा कार्यक्रम हुतात्मा स्मृती मंदिर येथे तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ठीक सायंकाळी सात वाजता हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि हा कार्यक्रम विनाशुल्क आहे.